वार्ता स्वागत आहे तुमचे माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची आपल्या कुलदेवीची उपासना आणि पूजा केली जाते. श्रावण महिना दुर्गा देवी आणि भगवान शंकरांची आराधना विशेष मानला जातो. आणि या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला कुलदेवीची पूजा केल्याने भक्तांच्या आणि या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला कुलदेवीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. दुर्गाष्टमी तिथी ही दुर्गा देवीला समर्पित असते आणि म्हणून या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा उपासना जी आहे तर ती केली जाते. दुर्गा देवी ही शक्ती आणि भक्तीचे प्रतीक मानली जाते आणि म्हणून प्रत्येक महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवीची उपासना करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. परंतु प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवीची उपासना करणं शक्य होत नाही. म्हणून किमान आषाढ महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये आवर्जून आपल्या कुलदेवीची उपासना ही करावी. या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला कुलदेवीची पूजा केल्याने सुख समृद्धी आणि यश मिळत असते. तसेच अडलेली सर्व कामे ही देखील पूर्ण होत असतात. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी ही अतिशय महत्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला कुलदेवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. आयुष्यातील सर्व दोष दुःख दारिद्र्य नष्ट होऊन फक्त एक दिवसातच इच्छापूर्ती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायची आहेत? कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे? याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी दुपारी संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु प्रत्येक घरातल्या स्त्रीने हा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण पवित्र श्रावण महिना चालू आहे.
सर्व महिन्यांपेक्षा श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सणाला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यात दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आपल्या कुलदेवीसाठी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने साक्षात कुलदेवीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. जर आपण श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची पूजा जर केली तर आपल्या जीवनातील सर्व अप्रिय घटना टाळण्यास मदत होते. तसेच आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणून आपल्याला श्रावण महिन्यामध्ये दुर्गाष्टमीला कोणत्याही परिस्थितीमध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सोन्यासारखे दिवस येतील. कारण आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या मुलांचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करत असते. आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्रीदेवता असेल तर उद्या दुर्गाष्टमीला तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर तुमची सर्व अडलेली कामे पूर्ण होतील. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये जे काही दोष आहेत, जे काही दुःख आहेत, दारिद्र्य आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होईल. आणि म्हणून उद्या आवर्जून प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. सांगितल्याप्रमाणे दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक हा असायलाच पाहिजे. बघा, आपली कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असायला हवं. आपल्या कुलदेवीचं नाव जर आपल्याला माहीत असेल तर आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. बऱ्याच जणांना त्यांची कुलदेवी कोणती आहेत हे सुद्धा माहीत नाही. ज्यांना माहीत नाही त्यांनी आवर्जून माहिती करून घ्या. आता जर तुमच्याकडं कुलदेवीचा टाक नसेल तर मग तुम्ही फोटो असेल तर फोटो समोर सुद्धा हा उपाय करू शकता. आणि फोटोही नसेल आणि टाकही नसेल तर मग तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी जी आहे तर ती घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या टाकावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला श्री सुक्तमचा पठण करायचा आहे किंवा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत करत तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर टाक स्वच्छ पुसून काढायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे. आणि यानंतर या टाकावर तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. म्हणजे कुंकू अर्पण करायचं आहे. आणि हे कुंकू अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री सुक्तमचं पठण करत तुम्हाला हे कुंकू अर्पण करायचं आहे. कुंकू अर्पण केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे? अकरा अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या खराब झालेल्या अशा घेऊ नका. ज्याला फुलं असतील अशा अकरा अखंड लवंगा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर एक लवंगा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर ही एक लवंग जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या कुलदेवी समोर अर्पण करायची आहेत. आता अर्पण करताना ते लवंगाचं फुल जे असतं तर ते आपल्याकडे असायला हवं आणि देठ हा देवीकडे असेल अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणून या अकरा लवंगा तुमच्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. आता या लवंग अर्पण करून झाल्यानंतर ना कुलदेवीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती जे आहेत तर ते तुम्हाला वळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला तिथेच बसून अकरा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला श्री सुक्ताचं अकरा वेळा पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरी सुद्धा चालेल. तसेच तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. या सगळ्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात आणि या सेवेने साक्षात कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि ज्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न राहते त्या घरातील मुलांची कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होत असते. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीला जात जा आणि कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरा. कारण कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावर असणं हे खूप महत्वाचं आहे. कारण ती आपल्या कुळाची आई आहेत आणि आपली आई कोण आहेत हे माहिती असणं खूप महत्वाचं आहे आणि म्हणून वर्षातून एकदा तरी आपल्या आईला भेटायला जावं असं म्हटलं जातं. परंतु तिथे जाऊन प्रत्यक्ष आपण हा उपाय करू शकत नाही म्हणून घरच्या घरी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा एक उपाय आवर्जून करा.
तसेच श्रावण महिन्यामध्ये आपण दर शुक्रवारी जरा ज्योतीचं व्रत करत असतो. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला समर्पित असणारा दिवस आहे. आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही शुक्रवारी आपल्या कुलदेवीची ओटी ही नक्की भरा. घरच्या घरी तुम्ही तुमच्याकडे टाक असेल तर तिथे समोर तुम्ही ओटी भरून एखाद्या स्त्रीला तुमच्या घरी बोलवायचं आणि यानंतर ती ओटी जी आहे तर त्या स्त्रीला तुम्हाला द्यायची आहेत. त्या स्त्रीचा तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. जर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरली तर ती खूप शुभ मानली जाते. आणि म्हणून तुम्हाला या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत तर त्या उद्या करायच्या आहेत. तसेच जर तुम्हाला उद्या शक्य असेल तर आपल्या कुलदेवीला तांबूल आवर्जून अर्पण करा. आता तांबूल हे बऱ्याच जणांना माहीत नाही नक्की आहे काय? तर बघा तांबूल हे एक पानाचा विडा असतो. जिथे पान शॉप आहे तर तिथे जर तुम्ही म्हटलं की आम्हाला देवीला अर्पण करण्यासाठी तांबूल पाहिजे आहेत तर तुम्हाला तांबूल बनवून देतात. तर ते तांबूल तुम्हाला आणून उद्या तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते तुम्ही घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून खायचं आहेत. फक्त घरातच खायचं आहे बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला द्यायचं नाही. त्याचबरोबर ज्या लवंगा आपण कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत तर त्या लवंगा दुसऱ्या दिवशी तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याने एक एक किंवा दोन दोन लवंग घेऊन त्या खाऊन टाकायच्या आहेत. जर तुम्हाला खाणं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही चहा बनवतात तेव्हा चहामध्ये तुम्हाला त्या लवंगा टाकायच्या आहेत. परंतु इकडे तिकडे कुठेही त्या लवंगा तुम्हाला फेकायच्या नाही. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.